मविसेची चोवीस जूनपासून पंढरपूर बारा ते बारामती पदयात्रा सत्तावीस जूनपासून अजित पवार यांच्या निवासस्थानासमोर बेमुदत उपोषण करणार महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख किरण साठे यांच्या नेतृत्वाखाली चोवीस जून ते सव्वीस जूनपर्यंत पंढरपूर ते बारामती पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे पदयात्रा काढण्यात येणार असल्याचं निवेदन नूतन खासदार सुनित्रा पवार यांना प्रत्यक्ष भेटून तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्यांचे पी ए सुनील डिकले व पंढरपूर उपविभागीय अधिकारी तसेच बारामती उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत पाठवण्यात आले असल्याची माहिती पक्षप्रमुख किरण साठे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली यावेळी सचिव अनिल साठे समन्वयक अजित साठे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेश खरे जिल्हा संघटक सागर बडवे पुणे जिल्हा संघटक अविराज माने जिल्हा उपाध्यक्ष धनाजी पाटील माडा विभागाचे तालुका उपाध्यक्ष बिभीषण साठे युवासेना जिल्हा संघटक साईराज अडगळे युवासेना तालुका अध्यक्ष आदित्य काकडे माळशिरस तालुका उपाध्यक्ष सतीश साठे नागेश नाईक नवरे राहुल गायकवाड रोहित वाघमारे अजय माने उपस्थित होते नमस्ते मी किरण साठे महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख आज आम्ही बारामती येथील अजितदादा पवार उपस्थित महाराष्ट्र राज्यांच्या सहयोग सोसायटी येथील निवासस्थानी आलेलो आणि या निवासस्थानी येऊन नूतन खासदार सुनेत्रा वैनी पवार यांना महाराष्ट्र सेना पक्षाचं अजितदादांना जे निवेदन देणार होतं ते निवेदन त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या एक आम्ही सात मागण्या केलेल्या आहेत आणि त्या मागण्यासाठी येत्या चोवीस तारखेला पंढरपूर ते बारामती अशी पदयात्रा अजितदादा पवार यांच्याकडे न्याय मागण्यासाठी आणि त्या मागण्या सोडवण्यासाठी आयोजित केलेल्या आहे त्याची पूर्वकल्पना आणि तसं निवेदन या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी नावारकर साहेब तसेच नूतन खासदार मनिंद्रभाईने पवार यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे निध्राव पवार वहिनीने आम्हाला हे आमच्या संपूर्ण मागणीचं निवेदन हे आज्यदादा पवार यांच्याकडे पाठवून योग्य तो तुम्हाला न्याय देण्याचं असं आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे त्याच पद्धतीनं याच्यामध्ये महात्मा फुले सा सावित्रीबाई फुले शाहू महाराज सावित्री ताण नाराव साथी साथ आहिल्यादेव होळकर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा असा ठराव या येणाऱ्या अधिवेशनामध्ये करावा ही एक आमची प्रमुख मागणी आहे त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराजांची जी परदेशी शिष्यवृत्ती योजना आहे त्या योजनेच्या जासेकाठी रुद्ध कराव्या हे एक मागणी आहे भरपूर मंजूर करण्याच्या पद्धतीमध्ये बदल करण्याच्या हे एक मागणी आहे अनुसूचित जातीतील घटकात विरोधी करण्यात येते उच्च शिक्षणासाठी दोन लाख रुपये योजना देण्याची घोषणा तत्कालीन सामाजिक न्याय मंत्री यांनी केली होती त्याची अंमलबजावणी करावी ही एक प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी या आंदोलनाच्या पदयात्रा काढणार आहे त्याच पद्धतीनं उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी येत्या एक जूनपासून उच्च शिक्षण हे मुलींना मोफत असेल अशा प्रकारची घोषणा केली होती मात्र त्याची कुठं अंमलबजावणी केली गेली नाही त्याचीही अंमलबजावणी व्हावी ही एक प्रमुख मागणी आमची या माध्यमातून आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी ही एक मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करतोय राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये आरटीची स्थापना करण्यात आलेली आहे परंतु या चालू आर्थिक संकल्पामध्ये या आर टीला निधीची तरतूद करावी ही एक प्रमुख मागणी अजितदादा यांच्याकडे मी या निवेदनाच्या माध्यमातून केले आणि सदर निवेदन आम्ही सुनेल राऊ यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे त्यामुळं आम्ही चोवीस तारखेपासून पदयात्रा सुरू करण्यापूर्वी जर आमच्या मागण्यांची दखल अजितदादा पवार यांनी घेतली तर आम्ही त्यांचं स्वागतच करू परंतु दखल जर घेतली गेली नाही तर निश्चित पंढरपूर ते बारामती पदयात्रा ही चोवीस तारखेपासून पूर्व होत राहील आणि सत्तावीस तारखेला एकतर अजितदादांच्या सहयोग सोसायटीतील घरासमोर किंवा प्रांत कार्यालय बारामती या ठिकाणी आम्ही बेमुदूर उपोषणाला किंवा आंदोलनाला बसतात धन्यवाद